पिंपराळा इथं एकोणीसशे शहाऐंशी पासून खंडोबाची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातून शंभराहून अधिक बैलगाडा आणि बैलजोडी शंकरपटासाठी आले. हिंगोलीच्या पिंपराळात एकोणीसशे शहाऐंशी पासून ही खंडोबा यात्रा भरवली जाते. या यात्रेनिमित्त भव्य शंकरपटाचं आयोजनही करण्यात आले. यासाठी बैलजोडी, बैलगाडे हे आता शंकरपटासाठी गावात दाखल झालेत. या शंकरपटाला प्रथम, द्वितीय, तृतीय अशा असंख्य लाखोंचं बक्षीस देण्यात आलंय. त्यामुळे शंकरपट पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झालेत.
पासूनच एकोणीसशे शहाऐंशी पासून खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी दरवर्षी शंकरपट होतो. मध्ये काही दिवस थोडासा शासनाच्या नियमाप्रमाणे बंद झाला होता, पण गेल्या वर्षीपासून पुन्हा परत सुरू झालेला आहे. मागेच आता एक दोन दिवसाखाली जत्रेचा म्हणजे पौर्णिमेला खंडोबाची यात्रा झाली आणि त्या यात्रेमध्ये सप्ताह झाला आणि त्याच्या त्याच निमित्तानं हा पट आहे शंकरपट. या शंकर या शंकरपटामध्ये जवळजवळ एक लाख रुपयाची जंगी लूट आहे.
किती जोड्या आल्या होत्या, कुठून कुठून येतात?
पहिलं बक्षीस एकवीस हजाराचं आहे, सोळा बक्षीस आहेत. या ठिकाणी आतापर्यंत पन्नास साठ जोड्या सुटलेल्या आहेत. हा अजून काही जोड्या सुटण्याचा अंदाज आहे.